गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजले आहे सकाळचे साडेपाच आणि बाहेरील वातावरण तुम्ही बघू शकता. तर छान असा आता ह्या टायमिंगला साडेपाच दरम्यानच दिवस छान उगवलेला असतो. तर हे जे मी शूट केलं आहे ते मी झाडून झाल्याच्या नंतरचं शूट केलं होतं आणि त्यानंतर मी लगेचच लगोलग सडा रांगोळी करून घेतली आणि सकाळचे वातावरण फ्रेश असे असते. तर इकडे मी संपूर्ण दरवाजामध्ये रांगोळी काढून घेतली आणि बाहेर तुम्ही बघू शकता, म्हणजे जो आपला रस्ता आहे त्याला ये जा सुरू झाले होते आणि इकडे मनी छानपैकी म्याव म्याव करत होती. तर रांगोळ्या वगैरे संपूर्ण माझ्या काढून झाल्यानंतर मी फ्रेश झाले आणि लगेच मी माझं आवरून देखील घेतलं, कारण की कसं असतं ना की आपण जेवढं लवकर आपलं आवरू तेवढं आपल्याला छानपैकी फ्रेश देखील वाटतं. तर इकडे माझं आवरलं होतं आणि लगोलग मी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत डाळिंब todnyasathi. तर सकाळी सकाळी माझे काम आटोपलेले आहेत आणि आता जायचं आहे मळ्यामध्ये. अगोदर मी थोडेसे कपडे आहे ते धुवून घेते आणि त्यानंतर आपले पुढच्या कामाला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा.
आणि कसं असतं ना, सकाळ सकाळी कपडे वगैरे धुतले की छान असे फ्रेश वाटतं, जेणेकरून आपल्याला देखील एक छान अशी एनर्जी येते. म्हणजे ते कपडे आपण तसेच ठेवायचे ते देखील योग्य वाटत नाही. तर माझे कपडे वगैरे संपूर्ण मी आवरून घेतले होते आणि त्यानंतर कपडे टाकले मी वाळायला, म्हणजे वाळण्यासाठी तारेवरती. कारण कसं आहे ना की आता चालू आहे थोडा तो म्हणजे पावसाळा, पाऊस नाही येत पण कधी कधी अचानकच थोडीशी रिमझिम होते, त्यामुळे कपडे लगोलग ओले होतात. त्यामुळे सकाळ सकाळी कपडे धुवून टाकले की म्हणजे आपल्या मागचे देखील टेन्शन निघून जाते.
तर आम्ही आलो आहोत डाळिंब todnyasathi. आज काढायचा आहे आम्हाला माल, मोठाला मोठाला जो माल आहे तो काढायचा आहे, त्यामुळे इकडे आलो होतो. तर अशा प्रकारे माल सेटिंग झालेला आहे. बॅकला आवाज येत असेल कारण की इकडे चालू आहे दिंडी चालली आहे वाटाणा, कारण पंढरपूरची आता पण आषाढी एकादशी आहे, त्यामुळे पंढरपूरला दिंड्या निघालेल्या आहे पायी. तर इकडे माझा आत्ताच आवरलेला आहे आणि आज आम्ही आलो आहोत डाळिंब todnyasathi. आज काढायचा आहे आम्हाला माल, मोठाला मोठाला जो माल आहे तो काढायचा आहे, त्यामुळे इकडे आलो होतो. तर अशा प्रकारे माल सेटिंग झालेला आहे.
तिकडून तिकडून बाय आहेत ना या झाडाचे एवढं तोडून घे. चल मग पलीकडून तोड. पॅटर्न ते आले का? होय.
हा.
याचे हिरे हिरे याचे राहून द्या ना, नुसतं पिवळं झालेलंच थोडा.
सगळे घ्यायचे तोडून?
राहून द्यायची का? राहून द्यायची, राहून दे.
बारकलेत नाही काय असं.
घे कॅरेट तिकडे राहून द्यायची.
छोटल ठेवले असते, मला तेच वाटतं, छोटल छोटल राहून द्यायची.
हं? राहू दे मग, चल हे राहू दे रे.
त्यामुळे म्हणजे खालचं मळा आहे, पण पलीकडल्या साईडनं जायचं का?
हा. हा.
काय मला शर्ट घालायचा, इथले काटे. चला. हा
हा
हे असं.
घ्या ना, घ्या ना, किती मोठं आहे ते.
ते तोडायचं ते सांगितलं. चला चला चापून टप टप माल घ्या फक्त. कलर आलेला पाहून.
खराब आहे. तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन अपडेट्स पोहोचत राहील. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.